इथे लॉक असेल मग तरी काय
ते पण
हे बघ इथून इथून. हे बघ. इथून कुलूप देवावर.
हे कापलं. कोंड्याच कापून टाकलं.
अरे समजा हा कापला, पण हा आतमध्ये जो लॉक आहे.
ते लोक लावतच नाही.
ते लोक
हा, मग मी तेच म्हणते, कारण आपण काळजी काय घेतो ह्या लॉकची.
गेलं ते लोक लावते.
हा लॉक लागला ना की तेवढं होऊ शकत नाही. काय म्हणता बाई, कशा? होय.
अशी.
बाई कसं
बसा बाई, आत बसा बसा. बाई आत बस.
बसले? होय.
तुम्हाला काय त्रास आहे?
नाही, आंदोलनाची ते झटका बसला.
बस ना. दोन.
अच्छा, म्हणजे ही जी घटना घडते.
जसे इथंच राहिलेत पहिल्यापासून.
समोर राहत राहायचं ना तिथं आपल्याच ह्याच्यात बांधलेले आहेत मळ्यात.
त्यांचं नाही का एकदम असं हे झालं. मी यांना हाक मारते, म्हटलं का हो तुम्ही वरती गेले, सगळ्या लाईटी वगैरे चालू हे करून तुम्ही का वरती गेले? तर ते काय म्हणतात, ते म्हटले नाही काही. म्हणजे मी म्हणते ओरडते मी जोर जोर, तरी ते काही बोललेच नाही. म्हटलं आता त्या लाईटी चालू येतील म्हटल्यावर कसं व्हायचं? आणि मग बघत येतं इथं ड्रावर कुठं आहे, ड्रावर कुठं आहे. आणि एक पाकिट तिथं पडलं होतं दारात. गेली बाळा घरातून. आणि मग आतमध्ये गेले. मग मला थरथर काम झालं, मग चक्कर येऊन पडले खाली ते बघितले तिथं. आणि मग परत माग आले. मग यांना दोन मिनिटांनी फोन केला. माझी चक्कर ज्यावेळेस स्थिर झाली थोडीशी, फोन केला तर म्हटलं या पटकन, आपल्या घरात अं, चोरी झाली. ते आले आणि मग ते दोघे साहेब तिकडे यायला होते कसलं लिमगावला. त्या लिमगावला होते. ते म्हटले मला काही वेळ लागेल यायला, तुम्ही बघ. मग ती गोष्टी गोष्टी चालू झाली. मला काही त्याच्यातलं आठवलं नाही, त्यातलं पुढचं काही येत नाही. मग मी घाबरून गेले, त्याच्यामुळे मला पण छातीत दुखण्याचा त्रास आहे. मग अजून माझं तर तर काम जात नाही.
सोमवारी घटना घडली.
हो, सोमवारी अं, एक चाळीस दुपारी.
एक वाजून
हं.
फार तोडफोड करून सगळं हे करून टाकलं. पाकिट वगैरे बाजूला काढले गेले, मोकळे केले, सोनं घेतलं. तिचं पण वरती गेली, तिच्या पण पाच सात तोळ्याचे मागं, माझ्या पण पाच सात तोळ्याचे होते. हे होते धनीमाळ, परत एक हार होता आणि बारकाली मणी होती, ती एक तोळ्याची असेल. अंगठ्या अर्ध्या अर्ध्या तोळ्याच्या अंगठ्या होत्या. शिवाय रांकामध्ये केलेलं होतं तसं. आणि ह्या पण होतं मग दोन.
आता देताना सगळ्या पावत्या वगैरे दिल्यात ना तुम्ही?
हो, दिलं दिलं पावत्या.
हो. ते आधी काही गणित नव्हतं. आणि सर नंतर आपण ऍड केलं ना, ते पस्तीस तोळे त्यांना आपण दिले, तर ते नंतर आपण ऍड केलं पुरवणीमध्ये. म्हणून आता सकाळी मी बघितलं की बावीस तोळे दाखवले. आणि त्यांना मी आता येऊन विचारलं, ताई म्हणाल्या,
सर म्हटलं आपण पुरवणी लावून ऍड करू.
ते म्हणजे तुमच्या डिवाइस शेजारी रिपोर्ट आहे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण पोहोचलो, आणि दिवसा होते.
हं. हं.
पण दिवसाही गोष्ट घडते ते भयानक.
हं.
आता मला भुजबळांकडे जावं लागेल.
दिवसा हं.
पुरुषात दिवसा येऊन माणसं असं करायला लागली. ते गीते मला याचं आमच्या इकडच्या देवळातलं नाव सांगितलं म्हणून मला एकदम टेन्शन आलं.
हं, हं.
दोघे जण भगवे कपडे झाले आणि ते त्यांनी तुमच्या पोलीस स्टेशनला आणून दिले लिंबू आणि मला इथे पोलीस स्टेशन
हं, हं.
तुमच्यापेक्षा माझी यंत्रणा फास्ट आहे असं वाटायला लागलं.
हं.
त्यांनी मग अशी घेऊन गेले की तिच्या ते एकांतात घर आहे, परंतु त्या घरात ते जिल्हा स्टेट होते तो पण ते ऐकलं नाही आपण.
हं.
आणि तो माणूस गेली पन्नास वर्ष
हं. काय साधू वगैरे येऊन आपलं कोणता दाखवत असला असं त्यांची
दिवसा
तिकडचा
त्या
नाचणी वगैरे ते खूप आहे.
प्रकार आहे, त्या प्रकारासंदर्भात साहेब ते.
सर, याचा अर्थ तिच्या हातात जे लिंबू आणि काय दिलं असेल त्याची तपासणी केली पाहिजे आणि नक्कीच काहीतरी.
हं.
आणि सुशिक्षित मुलगी आहे ती, म्हणजे ती सुनबाई सुशिक्षित आहे, ते कसं काय मग असं करू चिकाटीने त्यांना हे केलं. साहेब तर म्हणाले जवळ पोहोचलाय या केसमध्ये.
हं.
व तुमचे एकूण दागिने किती तोळे गेले?
बत्तीस तोळे गेले तुमचे टोटल.
बत्तीस तोळे गेले.
एक बावीस तोळ्यांच्या आपल्या पावत्या आपण सबमिट केल्या.
बाकीच्यांच्या पावत्या?
भेटलं तर आता जुने दागिन्यांच्या त्या पण भेटल्या, तर आता ते पोलीस स्टेशनचे साहेब म्हटले, शेलार साहेब, का आपण ते पुरवणी लावून ते ऍड करून घेऊ शकतो.
म्हणजे एकूण सोनं गेलं बत्तीस तोळे आणि कॅश?
कॅश साधारण एक लाखाच्या आसपास गेली. कारण आता काय एवढं घरात कोण प्रॉपर मोजून ठेवत नाही.
थोडं
तर आमचे ते दूध दूध वगैरे जातं, त्याचे थोडेफार पैसे इकडे तिकडे घरी मिसेसने थोडेफार आम्ही देत होते.
प्रत्येक पर्समध्ये वगैरे.
प्रत्येक पर्समध्ये वगैरे थोडेफार पैसे होते इकडे तिकडे, असे मिळून प्रत्येकाकडे असे म्हणजे चार आमच्या चौघांचे मिळून असे टोटल एक ऐंशी नव्वद हजारच्या आसपास तर शंभर टक्के गेलेली आहे.
काही दिवसा ढवळ्या चोरी होते, कसं पाहता?
निश्चितपणाने इथे येण्याचं कारणच असं आहे की दिवसा ढवळ्या चोरी करणारे, मागच्या वेळी आपण गोळेगावचे शेट्टे द्राक्ष बागायतदार त्यांच्या घरात त्या दहावा असताना, दशक्याचा कार्यक्रम असताना, सगळे गेलेले असताना राजोसपणे येऊन एका व्यक्तीने त्यांचे पस्तीस तोळे सोनं नेलं. पण पावत्या पहिल्या थोड्याच भेटल्या, परंतु पुरवणीमध्ये आपण पस्तीस तोळे दाखवले पोलीस स्टेशनकडनं. आणि जेव्हा ते चोर पकडला त्याने निरगुड्यामध्ये पण असंच दहाव्याच्या दिवशी चोरी केली होती. त्या धर्तीवर दिवसा ढवळ्या ह्या चोऱ्या होऊ लागल्या म्हणजे काळ सोकावलाय असं वाटतं. तो सोकावू नये. दिवसा ढवळ्या महिलांनी घरात राहायचं की नाही, शेतकऱ्यांच्या बायका आहेत आणि कितीतरी माणसं येतात जातात, त्यामुळं ती दहशत, ती भीती आणि असं कोणी आलं तर त्याला एंटरटेन करू नये. त्यामुळे डिपार्टमेंटनी देखील काळजी घ्यावी आणि लोकांनी देखील काळजी घ्यावी. परंतु त्याच्या आधी यांचे जितकं सोनं गेलंय तितकं त्यांना मिळालंच पाहिजे. आता शेवटच्या टप्प्यात आहे असं डी वाय एस पी चौधरी सांगतायत आम्हाला. आता शेलार पण तसंच सांगतायत. तर ते कुठल्याही परिस्थितीत येत्या चोवीस तासात त्यांचं सोनं त्यांना मिळालं पाहिजे. लोकांच्या मनात आज चार महिन्यापूर्वी ज्या चोऱ्या झाल्या, म्हणजे मंगळसूत्र खेचून नेलं, ईश्वर आपला आहे जो पाटे त्याच्या आईचं, दुसऱ्या एका महिलेची चोरी झाली. आता एका महिलेला दुपारी ते विलास भुजबळांच्या घरात तिथे पण येऊन फसवलं, तिचं मंगळसूत्र नेलं. हे पेव यायला लागलं. मग या ताईला असं वाटतं की बाबा खरंच माझे दागिने मिळतील का? ते चार महिन्यापूर्वी गेले, त्यांचं नाही मिळालं, माझं मिळेल का? त्यांना दिलासा देण्यासाठी आपण आलोय. कारण नाना पाटे म्हणजे प्रसिद्ध व्यक्ती आहे आणि आत्ता पुढे तीन वर्षापूर्वी त्यांनी बिचाऱ्यांनी कष्टातून हा घर उभं केलंय. सगळे कष्ट करणारी माणसं आहेत, परंतु त्यांची कॅशही गेली आणि दागिने गेले, ते देखील रक्षाबंधनाच्या दिवशी गेले. त्यामुळे ते त्यांना मिळावेत, लोकांमध्ये जागरूकता यावी आणि जे काही दिवसाढवळ्या सुरू झालेला हा प्रकार आहे तो डिपार्टमेंटला आपण सहकार्य करू आणि डिपार्टमेंटनी सुद्धा तशी पावलं उचलावी या उद्देशाने आज या घरात आपण आलोय. त्या ताईंची भेट घ्यायला आलोय, सुनबाईची भेट घ्यायला आलोय. त्यांना मी उद्याच एस पी साहेबांशी बोलणार आहे. आजचा दिवस हे म्हणतायत ना शेवटच्या टप्प्यात आहोत म्हणून, मग शेवटचा टप्पा उद्यापर्यंत वेळ देतोय. जर उद्यापर्यंत आपल्याला रिझल्ट मिळाला नाही तर निश्चितपणाने एस पी साहेबांशी बोलून थेट देवेंद्र फडणवीस या राज्याचे गृहमंत्री आहेत, आपण त्यांच्यापर्यंत पण पोहोचणार आणि त्यांना सांगणार की पोलीस प्रशासनासोबत आपल्याकडनं सुद्धा जादाची ताकद मिळावी, तिकडून सुद्धा जर त्यांना स्टाफ कमी आहे हे ते सांगतायत त्या सगळ्याचा सोल्युशन निघेल. पण गेलेल्या व्यक्तीचे नुकसान झाली आहे, त्याची मानहानी झाली आहे किंवा त्याच्या आयुष्याच्या कष्टाचं गेलंय, ते त्याला परत मिळवून देणं हे आपलं कर्तव्य आहे, ते झालंच पाहिजे.
तुमच्या आता बत्तीस तोळे सोनं गेलं, साधारण किती रक्कम होईल बत्तीस तोळ्याची?
आजच्या हिशोबाने ते काय म्हणजे आजच्या मार्केट रेटनुसार वीस एक लाखाच्या आसपास जाईल.
अर्थात आजचं मार्केट ना वीस एक लाख. तुम्ही रेकॉर्डवर काय दाखवलंय?
तर रेकॉर्डवरती ते काय असतं, स्टेशनवरती घेताना जे काय बिल आहे त्याच्यावरती दोन हजार सतरा साली हे केलेले एवढी एवढी अमाऊंट ते सगळे लिहून घेतात. ते म्हणले कोर्टातून मिळून जायला आपल्याला सोपं जातं, म्हणजे तुम्ही जर डाटा केला तर मग असं.
ते तर दागिन्यांचं तर प्रत्यक्षात आत- सध्याचं मार्केट जे आहे, मग आता जर त्यांचं एवढं मोठं नुकसान झालंय, रेकॉर्डवर मग रक्कम कमी दाखवली जाते, त्याचं काय मिनिंग?
माझं म्हणणं आहे, ती रक्कम काय दाखवतात काय करतात त्याच्याशी घेणं देणं नाही. आमचं गेलंय तेवढं सोनं आम्हाला परत द्या.
तेवढे तोळे
आमच्या शेतकऱ्याला तेवढे तोळे सोनं मिळालं पाहिजे. मग ते तुम्ही ते चोर जर जवळ पास आहे, तुम्ही त्याच्या टप्प्यात आहात, शेवटच्या टप्प्यात आहात, टप्पा गाठा, लवकर पकडा आणि इथे त्या त्यांना मोकळं करा. म्हणजे लोकांमधली जी विश्वासार्हता संपत चालली आहे ती पुन्हा जागरूक होईल आणि लोक तशी जागरूक होतील. आपण आव्हान करण्याचं गरज आहे, ते आपण करणारच आहोत. प्रत्येक ग्रामपंचायत सरपंच प्रत्येक ठिकाणी तवंड्या पिटून त्या त्या ठिकाणी सीसी फुटेज वगैरे, आणि इथे सुद्धा फुटेज दिलेला आहे. चेहरे बांधले म्हणून काय झालं, त्याच्या पलीकडे जाऊन तपास करणारे ते पोलीस.
ते चेहरे मोकळेच होते ना
नाही बांधलेली आहेत.
दोघांचे पण?
आणि मेन गेटने नाही आले, मेन गेटही बंद होता. फक्त दिवसा झालेल्या घटना आणि त्या इतक्या भयानक रीतीने वाढत चालला पसारा, तो थांबला पाहिजे, हे प्रामाणिक मत. माझा शेतकरी फार कष्टाने हे पैसे, शेतकरी महिला तर स्वतःच्या पोटाला खात नाही, पण एक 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 मनी करून तिने सोनं साचवलेलं असतं आणि म्हणून ते सोनं त्यांना मिळालं पाहिजे. त्या रकमा तिकडे काय लिहिताय त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. जेवढं तोळं गेलं, तुम्हाला जेवढं आम्ही रेकॉर्ड दिले, आम्हाला तेवढं सोनं मिळालं पाहिजे.
म्हणजे प्युअर सोनं रांकामध्ये.
चोवीस कॅरेट.
हो, चोवीस कॅरेट.
आम्ही खात्रीशीर सांगतो, आम्ही मिळणार म्हणजे दागिने आमचे.
खात्रीशीर. आणि तुम्ही सगळेजण एवढं स्टॉप आमच्या मागे आहे म्हटल्यावरती मिळूनच देणार ना.
परमेश्वर पण तुमच्या पाठीशी.
हो हो.
या इथे.
तुमचा काय विषय?
तेवीस तारखेला रात्री, तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि चोवीस एप्रिल म्हणजे मध्यरात्री, अशा वेळेस ती चोरी झाली माझी. आणि त्यावेळेस मला अं, बाहेरचे जे द- दरवाजे आहेत, सेफ्टी गेट आणि मेन डोअर, दोन्हींना कुलप होती. आम्ही पुण्याला गेलो होतो. त्याच्यानंतर किचनला कुलूप होतं, दोन्ही रूम्सला कुलूप कुलूप होते. सगळ्यांचे कोंडेच तोडलेले आहेत. जे जी चोरी करण्याची जी पद्धत आहे जी इथं वापरली ती सेम आहे. मग त्याच्यावरून माझं असं मत बळावतंय की चोर तेच असावेत, आणखी वेगळे कोणी नाही. तेव्हा जर एका ठिकाणची चोरी पकडली गेली तर ही सगळ्यांना लिंक झाली पाहिजे.
तुमचे किती दागिने आणि किती पैसे गेले होते?
माझे किरकोळ दागिने होते, परंतु माझ्या जवळजवळ एक लाख चौदा हजार कॅश गेला.
ते साधारणपणे दीड ते दोन लाखाचं माझं नुकसान झालं.
तुमचं नाव काय?
शिवाजी रामचंद्र पाटे, माजी सैनिक शिवाजी रामचंद्र पाटे, एअरफोर्समध्ये एकवीस वर्ष नोकरी करून रिटायर एकोणीसशे पंच्याण्णव.
तुमची मागणी काय? मागणी
मागणी माझी फार रास्त आहे. निदान भविष्यात ह्या चोऱ्या थांबाव्यात, जनतेला सुख लाभावं. चोर पकडले गेले तर हे निश्चितच होईल, तसं होणार नाही. आणि अशा प्रकारच्या चोऱ्या जुन्नर तालुक्याच्या परिसरात दिवसा ढवळ्या वडगाव आनंदला झालेली आहे. आता ही जी चोरी झाली त्या दिवशी रात्री अगोदर बोरीला सात ठिकाणी चोऱ्या झाल्या, तिथे सात जण, ती वेगळी टोळी असावी कदाचित. आणि इथून चोरी झाल्यानंतर अडीच ते तीनच्या दरम्यान निमगाव सावाला कृष्णा थोरात, तेही माजी सैनिकच आहे, त्यांच्याकडे सव्वा दोन तोळ्याचं मंगळसूत्र वगैरे गेलेलं आहे आणि काही कॅश. तर ह्यानंतरच ती चोरी झालेली आहे. माझा असा संशय आहे की हे लोक इथून निघून तिथे गेले, कारण त्यांच्याकडे मोटरसायकल आहे आणि तिघे जण आहेत. त्यातले जे मागे दोघे जण बसलेले दिसतात त्यांचं रिसेम्बलन्स इथल्या सीसीटीव्ही फुटेज मधल्या दोघांसारखं दिसतं.
तुमच्या बाजूला जे ईश्वर पाटे राहतात त्यांच्या मम्मीचं पण काहीतरी मंगळसूत्र गेलं, तो काय विषय नेमका?
हम्म मंगळसूत्र गेलं, ते रस्त्याला इव्हनिंग वॉकलाच गेले होते चालायला आणि त्यावेळेस ते चेन स्नॅचिंग म्हणतात त्या प्रकारचा प्रकार घडला होता. तो नाही.
त्याचा काही तपास लागला?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.